Sangli breaking news. सांगलीच्या लोकसभा जागेवरून विशाल पाटील समर्थकांकडून सोशल मीडियामध्ये पोस्टर वार. सांगलीच्या लोकसभा जागेवरून सध्या सोशल मीडियामध्ये पोस्टर वार सुरू झालंय. विशाल पाटील यांच्या उमेदवारीसाठी विशाल समर्थकांनी अपलोड केलेल्या सोशल मीडियामधील पोस्टरची SANGLI जिल्ह्यात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. या पोस्टरवरून काँग्रेस नेते विशाल पाटील यांच्या उमेदवारीकडे लक्ष वेधण्याचा विशाल प्रेमींचा प्रयत्न सुरू आहे. सांगलीची जागा ही शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून लढली जाणार असून चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. मात्र या जागेवर काँग्रेसचाच दावा असल्याचं सांगत काँग्रेसमधील विशाल प्रेमी गटाकडून विशाल पाटील यांच्या समर्थनार्थ सोशल मीडियावर पोस्टर वॉर सुरू केलं आहे. विशाल पाटील समर्थक चंद्रहार पाटील यांना उमेदवार मानायला तयार नसल्याचं चित्र आहे. त्यामुळे व्यंगचित्रातून संभाव्य उद्धव ठाकरे यांच्या सभेत विशाल प्रेमी काय म्हणतील असं सुचवणारं उद्धव ठाकरे यांच्या पोस्टरची जोरदार चर्चा सांगलीत सुरू आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.